मैत्रिणींनो, पावसाळ्यात तुमच्याही सिल्कच्या साड्या खराब होत आहेत का? पावसाळा आला की हे एक मोठं टेन्शन वाढत जातं, ते म्हणजे सिल्कच्या साड्यांची योग्य काळजी घेणं. कारण सिल्कचं कापड हे पावसाळ्यात दमट हवेमुळे खराब होतं आणि कधी कधी कापड ओलावा धरतं आणि यामुळे आपल्या कपड्याला फंगस लागायला सुरुवात होते. आणि जर फॅब्रिक हे लाईट कलरचं असेल तर त्याला लगेच डाग सुद्धा लागतो. म्हणूनच आपल्या कपाटातल्या सिल्कच्या साड्या या पावसाळ्यात नीटनेटक्या कशा राहतील, त्यांना फंगस लागू नये म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे हेच बघणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. So let's start. सिल्कची साडी ही प्रत्येक महिलेचा अगदी जिव्हाळ्याचा विषय, म्हणूनच प्रत्येक महिलेच्या कपाटात रेशमी साडी ही असतेच असते. तर पावसाच्या दिवसात तुम्ही तुमच्या सिल्कच्या साड्या या सतत ड्राय क्लीन करू नका, त्याऐवजी त्या नेसून झाल्या की थोडा वेळ मोकळ्या जागेत तुम्ही ठेवू शकता. तुमची रेशीम साडी नेहमी मलमल किंवा सुती कापडातच गुंडाळून ठेवा. सिल्कच्या साड्या प्लास्टिकच्या कव्हरमध्ये ठेवणं हे सर्वात पहिला टाळा. त्याऐवजी साडी मलमल किंवा सॉफ्ट सुती कपड्यात गुंडाळून ठेवा. अशामुळे सिल्कच्या साडीत ओलावा आत अडकत नाही. पावसाळ्यात ओलाव्यामुळे साडीला एक विशिष्ट वास सुद्धा यायला लागतो, त्यामुळे दर 15 दिवसांनी ती अंधुक सूर्यप्रकाशात वाळू घाला. पण हे करताना थेट सूर्यप्रकाशात तुमची साडी ठेवू नका, फिकट सावलीत वाळवणं हे अधिक योग्य आहे आणि पावसाचे थेंब पडणार नाही अशा सुरक्षित जागी तुमची साडी वाळत घाला. मैत्रिणींनो, तुम्ही पावसाळ्याआधीच वातावरण कोरडं असतानाच कपाटातील सर्व साड्या बाहेर काढा आणि सोफ्यावर काही तास मोकळ्या करून ठेवा, ज्यामुळे या पावसाळ्यात कोरड्या राहतील. साडी हँगरवर लावून ठेवण्याऐवजी तिची छान घडी घालून एखाद्या पांढऱ्या रंगाच्या सुती कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा, ज्यामुळे हवा ही खेळती राहील आणि साडीचं आयुष्य सुद्धा चांगलं वाढेल. शिवाय साडीवरील जरीकाम हे लवकर खराब होणार नाही. तुमच्या ठेवणीतल्या साड्या घडी घालताना त्या आतील बाजूने बटर पेपरवर घालून ठेवा, ज्यामुळे पावसाळ्यातील दमटपणामुळे साडीचा रंग इतर भागाला लागणार नाही. किंवा ना हल्ली मार्केटमध्ये प्लास्टिकचे कव्हर इझिली मिळतात, अशा एअरटाईट बॅग्समध्ये तुमच्या साड्या किंवा तुमच्या सिल्कचे ड्रेसेस तुम्ही लाईट शेडचे ड्रेसेस सुद्धा यामध्ये प्रिझर्व करून ठेवू शकता. आणखी एक सुपर इफेक्टिव्ह उपाय म्हणजे जो कपड्यांना कुबट वास येतो ना, त्यावर सोल्युशन म्हणजे सोनचाफ्याची फुलं. सोनचाफ्याची सुकलेली फुलं तुम्ही एका सुती रुमालात गुंडाळून कपाटात ठेवली तर तुमच्या साड्यांना छान सुंदर सुगंध येईल आणि हा सुगंध केमिकल परफ्यूमपेक्षा कितीतरी सुखद आणि आरोग्यदायी असतो. तसंच चंदनाचं लाकूड सुद्धा तुम्ही वापरू शकता, हा एक चांगला ऑप्शन आहे. हे लाकूड तुम्ही वॉर्डरोबमध्ये ठेवून दिलं तर हवेतला ओलावा शोषून घेतं आणि त्याच वेळी तुमच्या साड्यांना एक सौम्य सुगंध देतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे साडी नेसल्यावर तिच्यावर थेट परफ्यूम किंवा डिओ स्प्रे अजिबात मारू नका.
यामध्ये असलेले अल्कोहोल आणि रसायनांमुळे तुमच्या साडीच्या रेषांवर डाग पडू शकतो, रंग फिकट होऊ शकतो आणि नाजूक सिल्क हे खराब होण्याची शक्यता सुद्धा वाढू शकते. तर मैत्रिणींनो, इतकं सगळं फॉलो करूनही तुमच्या साडीवर जर पावसाचा थेंब पडला किंवा डाग आला तर त्यावर सुद्धा काही सोपे सोल्युशन्स आहेत. ते म्हणजे कधी जर चुकून साडीवर ज्यूस, चहा किंवा आईस्क्रीमचे थोडेसे डाग पडले असतील तर लगेच पॅनिक होण्याची गरज नाहीये. तुम्हाला लाईट डिटर्जंटमध्ये कापसाचा छोटासा बोळा भिजवा आणि डागांवर हलक्या हाताने घासा. साडीवर ब्रश वापरणं टाळा, कारण त्याने तुमच्या साडीचे नाजूक रेशीम तंतू हे कदाचित फाटू शकतात. जर डाग हटतच नसेल तर डाग काढण्यासाठी थोडं पेट्रोल वापरणं हा सुद्धा एक प्रभावी घरगुती उपाय ठरू शकतो. पण पेट्रोल वापरताना योग्य व्हेंटिलेशनची जागा निवडा आणि हे वापरताना खूप कमी प्रमाणातच वापरा. रेशीम साडी ही प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात एक छान खास आठवण असते. ती कधी लग्नाची साडी असेल, कधी आईने दिलेली असेल, कधी एखाद्या सुंदर क्षणाची आठवण असेल. तर ही आठवण लांब काळ टिकवायची असेल तर थोडीशी काळजी नक्की घ्या आणि या पावसाळ्यात या टिप्स वापरून तुमच्या सिल्कच्या साड्यांकडे नीट लक्ष द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच काही इंटरेस्टिंग हॅक्स जाणून घेण्यासाठी lokmat sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.